काल महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी म्हणजे विधानभवनातली त्यांची जी व्हिडिओ व्हायरल झाली जंगली रम्मी खेळतानाची, तर ती व्हिडिओ पाहून म्हणजे लोकांनी हे झालं, व्हायरल झाल्याच्या नंतर त्यांनी असं सांगितलं की स्किप करत होतो. ते प्रत्यक्ष म्हणजे खेळताना दिसत आहेत आणि खेळताना दिसल्याच्या नंतरची छावा संघटनेने त्याची दखल घेतली, त्यांना निवेदन दिलं सुनील तटकरेंना की बाबा त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून. कारवाई न करता त्यांनी थेट त्यांच्यावरती निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण केली. त्याचा निषेध म्हणजे मी ती व्हिडिओ पाहिली, माझ्याकडे पण ती व्हिडिओ आली, ती व्हिडिओ पाहिली आणि मलाही दुःख झालं. आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांचं चांगलं देणं घेणं माहिती आहे व आम्ही पण शेतकऱ्यांच्याच बाजूनी कायम म्हणजे काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याचा निषेध म्हणून मी हे बॅनर लावलेले आहेत. आणि कृषी मंत्र्यांनी म्हणजे एकतर राजीनामा द्यावा आपल्या पदाचा आणि जंगली रमीचा ब्रँड अँबॅसेडर व्हावा, आमचा त्यांना फुल सपोर्ट राहील त्यासाठी, म्हणून मी ते बॅनर लावलेले आहेत.